आपल्या जुन्या पारंपरिक दुर्मिळ होत चाललेल्या वस्तूंपैकी एक वस्तू ती म्हणजे दगडी खलबत्ता. तर पूर्वी हा दगडी खलबत्ता घरोघरी असायचा, पण आता तो क्वचितच पाहायला मिळतो. खलबत्ता विकत घेतल्यानंतर लगेच त्याला आपण वापरू शकत नाही, कारण त्यामध्ये माती धूळ तशीच अडकलेली असते. अन्नपूर्णा मातेची जयंती या दिवशी मी याविषयीचा जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये मी ही भांडी दाखवली होती. तर ही दगडी भांडी मी कुठून घेतली, हा दगडी खलबत्ता मी घरामध्ये वापरण्यासाठी कसा तयार केला याची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. आपण दगडी वस्तू किंवा दगडी खलबत्ता विकत तर घेतो, पण त्याला व्यवस्थित स्वच्छ करणं तेवढंच गरजेचं असतं. याची स्वच्छता करण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत आहे. आज अशाच काही पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही खलबत्त्यामध्ये जेव्हा काही बारीक कराल तेव्हा तो व्यवस्थित आधी तयार करणं तेवढंच गरजेचं आहे. तर मी Amazonवरून असा दगडी खलबत्ता मागवलेला होता. तर आपल्या इथे बऱ्याच ठिकाणी अशा दगडी वस्तू किंवा दगडी जे वस्तू बनवलेल्या असतात त्या विकत मिळतात. तर रस्त्याच्या बाजूला असे बरेच लोक बसलेले असतात, त्यांच्याकडूनही तुम्ही ही वस्तू विकत घेऊ शकता. तर मी ही Amazonवरून विकत घेतलेली आहे, जेणेकरून मला लगेच मिळेल. तर इथे पहा, हा दगडी खलबत्ता तुम्हाला मी खोलून दाखवते. तर प्रचंड धूळ त्याच्यावरती बसलेली असते. दगडाच्या अशा बारीक बारीक कण्याही त्याच्यामध्ये असतात, कारण दगडाला व्यवस्थित आकार देऊन मगच तो खलबत्ता तयार होतो. त्यामुळे त्याच्यामध्ये बारीक बारीक असे दगडाचे कण अडकलेले असतात, त्यामुळे तो व्यवस्थित तयार करणं तेवढेच महत्त्वाचं असतं. तर या छोट्या छोट्याही वस्तू मला हव्या होत्या, तर या दगडापासून बनलेल्या आहेत, त्याही मी Amazonवरून घेतलेल्या आहेत. तर या सर्व गोष्टींची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तर तुम्ही तिथून खरेदी करू शकता. तर ही कोणत्याही प्रकारची ॲड नाही आहे. बऱ्याच माझ्या सबस्क्रायबर्स मैत्रिणींनी विचारलं होतं की या वस्तू तुम्ही कुठून घेतल्या, तर मी त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये या गोष्टींची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ही वस्तू खरेदी नक्कीच करू शकता. तर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही डेकोरेशनसाठी सुद्धा वापरू शकता. आपण गौरी गणपतीच्या वेळेस असा गौरीचा संसार मांडत असतो, तर त्या कारणासाठी मी अशा गोष्टी खरेदी करून ठेवत असते.
तर आता आपण दगडी खलबत्ता कसा तयार करायचा हे पाहून घेऊयात. तर सर्वप्रथम याला स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे, कारण याच्यावरती बरीच धूळ आणि दगडाचे कण अडकलेले असतात. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ पाण्यामध्ये असाच आपण हा खलबत्ता भिजत ठेवणार आहोत. त्याचबरोबर एका पातेल्यामध्ये मी जी छोटी छोटी दगडी भांडी होती तीही पाण्यामध्ये अशी भिजत घातलेली आहे, जेणेकरून त्याच्यावरची धूळ सहज निघून जाईल. तर तुम्ही पाहू शकत असाल पाणी एकदम काळपट झालेलं आहे, याच्यावरती बरीच धूळ साठलेली होती. तर यानंतर असा आपल्याला एक तारेची घासणी मिळते, नवीन तारेची घासणी घ्यायची आहे. एकदम बारीक तारेची घासणी जी मिळते ती घेऊ नका, कारण त्याच्या तारा या दगडामध्ये अडकू शकतात. नवीन जी तारेची घासणी असते त्यांनीच आपल्याला हा दगडी खलबत्ता घासून घ्यायचा आहे. खल आणि बत्ता व्यवस्थित आपण थोडंसं लिक्विड घ्यायचं आहे किंवा भांड्याचा जर साबण असेल तर तुम्ही साबणही घेऊ शकता आणि त्याच्या साहाय्याने आपण ही सर्व बाजूनी असा खलबत्ता घासून घेणार आहोत. त्यानंतर पाण्याने आपल्याला परत एकदा हा खलबत्ता धुवून घ्यायचा आहे. ही दगडी छोटी छोटी भांडी ही मी अशाच पद्धतीने घासून घेणार आहे. ही भांडी मी स्वयंपाकामध्ये वापरणार नाहीये, कारण हे डेकोरेशनसाठी मी घेतली होती, परंतु ह्याला व्यवस्थित असा काळा रंग यावा त्यासाठी मी ही प्रोसेस या दगडांच्या भांड्यावरतीही करत आहे. तर ही भांडीही मी लिक्विडने आणि तारेच्या घासणीने छान अशी घासून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ही भांडी धुवून घेऊयात. तर खलबत्त्याच्या खाली आपल्याला एखादा कापड किंवा इथे किचन कट्टा पुसण्यासाठी असा तो मी घेतलेला आहे, तो बऱ्यापैकी सरकत नाही. 2 तास मी तांदूळ भिजू घातले होते, तर ते तांदूळ आपण या खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहोत. एकदम बारीक वाटायचं आहे, जेणेकरून या खलबत्त्यावरची जी दगडाची थोडेसे बारीक बारीक कण असतील ते निघले जातील. तांदळाच्या जागेवरती तुम्ही कोणत्याही धान्याचा उपयोग करू शकता. तुमच्या घरामध्ये म्हणजे मूग, मटकी असे ज्वारी, बाजरी अशा कोणत्याही धान्याचा वापर तुम्ही करू शकता. तर सर्व बाजूंनी आपल्याला हे तांदूळ म्हणजे खलबत्त्यामध्ये सर्व बाजूंनी फिरवत फिरवत आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. आजूबाजूला म्हणजे जेव्हा आपण वाटण करत असतो त्यावेळेस आजूबाजूलाही वाटण जातं, ते आपण हाताने काढून घेतो, तर तिथेही आपल्याला व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. म्हणजे खलबत्त्यामध्ये तांदूळ सर्व बाजूला आपण असे वाटून घेणार आहोत. तर जो बत्ता असतो तोही सर्व बाजूंनी आपल्याला असा घासून घ्यायचा आहे.
थोडंसं पाणी घालून आपण हे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. तांदळाचा कलर थोडासा काळपट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर याच्यानंतर आपण अजून एकदा खलबत्ता व्यवस्थित धुवून घेणार आहोत. तर आपल्या घरामध्ये कोणत्याही भाजीच्या अशा काड्या असतील तर त्या काड्या आपल्याला वाटण्यासाठी घ्यायच्या आहेत. तर इथे मी कोथिंबीरीच्या थोड्या काड्या होत्या तर त्या वाटण्यासाठी घेतलेल्या आहेत. याही छान अशा वाटून घ्यायच्या आहेत. मेथीच्या भाजीच्या, पालकाच्या भाजीच्या किंवा अशा कोथिंबीरीच्या जरी काड्या तुमच्याकडे असतील तर त्या अशा आपल्याला खलबत्त्यामध्ये छान अशा वाटून घ्यायच्या आहेत. सर्व बाजूंनी खल आणि बत्ता आपल्याला घासून घ्यायचा आहे. जास्त करून आपण जिथे वाटण वाटणार आहोत त्या म्हणजे तिथे आपल्याला छान असं अशी कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. तर बत्ता आपल्याला दोन्ही बाजूने असा घासून घ्यायचा आहे. तर इथे पहा, कोथिंबीरीच्या काड्या एकदम छान अशा बारीक झालेल्या आहेत. त्यानंतर मी अजून एकदा खलबत्ता घासून आणि पुसून घेतलेला आहे, तरी हा पांढरा दिसत आहे. खलबत्ता हा आपण जेवढा वापरणार आहोत किंवा जेवढं त्याच्यामध्ये वाटण करणार आहोत तसतसा त्याचा कलर हा चेंज होत जाणार आहे. तत्पूर्वी आपण एक खोबऱ्याचा तुकडा छान असा गॅसवरती काळा करून घ्यायचा आहे आणि तो असा बारीक कुटून घ्यायचा आहे. जेवढा आपण असा इथे काळपट झालेला आहे खोबऱ्याचा तुकडा तर असाच करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये दगडी खलबत्त्यामध्ये तो कुटणार आहोत. आता जसं जसं तुम्ही हा कुटत जाईल तुम्हाला दिसत असेल याच्यातून तेल निघत आहे, तर हेच आपल्याला तेल खलबत्ता काळा बनवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, जसं जसं मी खोबरं बारीक करत जात आहे तसतसा त्याच्यातून तेल निघत आहे आणि खलबत्त्याचा कलर हा काळपट होत आहे. आपल्या घरामध्ये आपल्या आई आणि आजी अशा पद्धतीने दगडी खलबत्ता तयार करायच्या. तर इथे पहा, छान असा खलबत्त्याचा कलर आपला काळा होत आहे. जे खोबऱ्यामधून तेल निघालेलं आहे ते सर्व खलबत्त्याला आपण लावून घेणार आहोत. आता ही छोटी छोटी भांडी ही मी जी घेतली होती त्यालाही मी थोडंसं हे तेल लावून घेणार आहे, जेणेकरून छान असे ते ही भांडी काळी दिसतील.
एक तासभर तरी ही भांडी आणि खलबत्ता आपल्याला असाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण स्वच्छ असा धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला साबण किंवा घासणीचा वापर याला करायचा नाही. तुम्ही जेव्हा वाटण वाटताल त्यानंतर तुम्ही स्वच्छ पाण्याने हा खलबत्ता धुवून काढायचा आहे. साबण प्रत्येक वेळेस वापरण्याची गरज याला पडत नाही. खलबत्ता आणि इतर भांडी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. तर एखादं कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्याने ही सर्व आपण पुसून काढणार आहोत. तर तुम्ही खलबत्त्याचा कलर पाहू शकता, खूप छान आणि काळा याला कलर आलेला आहे. आता हा खलबत्ता आपल्याला वाटण करण्यासाठी एकदम तयार झालेला आहे. वेलची पूड बारीक करायची असेल किंवा ठेचा बनवायचा असेल, शेंगदाणे बारीक करायचे असतील किंवा एखादं वाटण आपल्याला बारीक करायचं असेल तर असा खलबत्ता एकदम छान वापरला जातो आणि छान वाटण ही मस्त बारीक होतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.